दिग्रस मतदारसंघात आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात? विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून संजय राठोड, माणिकराव ठाकरे यांच्यामधील सरळ व काट्याच्या लढतीमुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था तसेच अनिश्चितता पसरली होती. कोण निवडून येईल असे विचारले असता काहीच सांगता येत नाही असे उत्तर सर्वांकडून मिळत होते. तेव्हा येत्या तेवीस नोव्हेंबरला आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. महायुतीचे उमेदवार संजय राठोड विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्यात तब्बल वीस वर्षानंतर थेट आमनेसामने दिसले. दिग्रस विधानसभा निवडणुकीत प्रचार प्रचंड तापला होता. रिंगणात एकूण तेरा उमेदवार उभे असल्याने प्रत्येक उमेदवार हे जातीचे समीकरण सांगून निवडून येत असल्याचे मतदारांकडून ऐकायला मिळत होते. जर खरंच जातीय समीकरणातून मतदान झाल्यास आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार येत्या तेवीस नोव्हेंबरला कळेलच. दिग्रस मतदारसंघात कोण विजयी होईल व कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार आणि कोणाचा पराजय होईल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. दिग्रस मतदारसंघात जसे मतदानाचे दिवस जवळ येत होते तशी सदर निवडणूक विकास, जनसंपर्क, जनसेवा, महागाई, दैनंदिन जीवनाला भेडसावणाऱ्या समस्या, कास्तकार आत्महत्या, शेतमालाला योग्य भाव व इतर जिव्हाळ्याच्या विषयापासून दूर जात असल्याचे चित्र दिसत होते. जातीय समीकरणेच वरचढ ठरणार असल्याचे सूर आता सर्वत्र ऐकायला मिळत होते. हे दुर्दैवच म्हणावे लागेल. प्रगल्भ लोकशाहीसाठी ही धोक्याची घंटा असली तरी बंजारा, मुस्लिम आणि देशमुख, कुणबी, मराठा बहुल मतदारसंघातील तुल्यबळ उमेदवारांमधील सरळ लढतीत कोण विजयी होईल हे सांगणे अशक्यच वाटत आहे.